नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील एक महत्त्वपूर्ण अभिनेत्री सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. तर ही अभिनेत्री आहे मालिकेतील सुरुवातीला साक्षीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मीरा जगन्नाथ. अलीकडेच तिने आपला साखरपुडा मोडल्याची माहिती शेअर केली आहे. बिग बॉस तीन नंतर मीरा तिच्या बॉयफ्रेंडसोबत लग्न करणार होती. मात्र मीराच्या आईवडिलांनी तिचं लग्न एका मुलासोबत ठरवलं होतं. ज्या दिवशी तिचा साखरपुडा होणार होता तेव्हा तिचा बॉयफ्रेंड भारतात आला. एअरपोर्टवर आल्याचा त्याने फोटो देखील पाठवला. आता बॉयफ्रेंड येणार म्हणून मीराने ठरवलेला साखरपुडा मोडला. पुढच्या आठवड्यात लग्नही होणार होतं, तेही तिने मोडायला लावलं. पण अचानकपणे हा साखरपुडा मोडतोय हे घरच्यांना तिने सांगितलं तेव्हा तिच्या घरचे तिच्यावर नाराज झाले. त्यानंतर मात्र मीरालाच एक मोठा धक्का बसला. मीरा तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला मुंबईत गेली तेव्हा मात्र तो गायब झाला होता. त्यावेळी प्रेमातला हा वेडेपणा तिला चांगलाच भोवला असा खुलासा मीराने केला आहे.